परी रावनिया जना श्रीराम करी वन विगमन, एका जनार्दना शरणा, पुढे निरूपण रसाळ.
पुढे निरूपण रसाळ. पुढचं निरूपण रसाळ आहे, गोड आहे म्हणले. या परी अशा पद्धतीनं सर्व जनमंडळीचं सांत्वन मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रानं केलं आणि पुढं प्रभू रामचंद्र वनाला गमन करणार आहेत. वनाला गमन करत असताना जे निरूपण आहे, जी कथा आहे, ही रसाळ आहे, आवीट आहे, गोड आहे. आहे का नाही? चरित्र कसं आहे? चरितम रघुनाथ शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुंसां महापातक नाशनम असं असणारं हे चरित्र आहे. गोड आहे, आवीट आहे, रसाळ आहे, जीवनातली व्यथा घालवणार आहे. पण हे चरित्र सांगण्याकरता मी माझ्या गुरुला शरणागती पत्करतो. जनार्दन स्वामीच्या कृपेनं पुढच्या अध्यायामध्ये हे गोड निरूपण मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करील, असं नाथ बाबा नम्रता धारण करून बोलतात.
रसाळ कथा रामायणी, वदली वाल्मिकाची
वाणी.
एका शरण जनार्दनी, कृपा सज्जनी करावी.
एका जनार्दनी शरणी कृपा सज्जनी, तुम्ही सज्जन मायबापांनी श्रोत्यांनी माझ्यावर कृपा करावी म्हणले. वदली वाल्मिकाची वाणी, एवढं रसाळ गोड ज्ञान कुणाच्या वाणीतून बाहेर पडलं हो? वाल्मिक ऋषीच्या. वाल्या कोळ्याचे वाल्मिक झाले, बरोबर आहे का? वालियाची कीर्ती वाढली गहन आणि केले ramayan राम आदी. हे कशानं झालं माहिती का? फक्त नामस्मरणानं झालं. राम राम म्हटल्यावर ही साधना वाल्या कोळ्याची म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी पूर्णत्वाला गेली आणि ते वाल्मिक ऋषींनी हे शतकोटी रामायणाचं लिखाण केलं, त्यांच्या मुखातून पडलेली ही वाणी, माझं इथं काय नाही. असं असणारं हे गोड रसाळ जे काही असणारं काव्य आहे, जी काही असणारं ज्ञानामृत आहे, ते मी माझ्या गुरुच्याच एका, एका म्हणजे मी एका जनार्दनी म्हणले, एकनाथ मी काय करतोय, जनार्दन स्वामीच्या चरणाला शरणागती पत्करतोय, नम्रता धारण करतोय. आणि हे मुखातून पडलेलं, वाल्मिक ऋषीच्या मुखातून पडलेलं ज्ञानामृत तुमच्या समोर मांडण्याचा फक्त मी प्रयत्न केला. माझं इथं काही नाही, मी एक निमित्ताचा धनी, केला असे प्राणी. बरोबर आहे का? आपण फक्त निमित्ताला आहे, इथं कुणामुळं चालत नाही. हे सर्वाची खेळीमेळी गदारोळी आनंदी, ही जी काही ज्ञानामृत असेल, जी काही अन्नदान असेल, जी काही हा सोहळा असेल, हे सर्वाच्या सहकार्यानं असतंय. आपण फक्त निमित्ताला असतो. आणि त्याच्यामुळं म्हणले या ठिकाणी नाथ बाबा आपल्या जनार्दन स्वामीला शरणागती पत्करून बोलू लागले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्याकांडे काकारटीकाया श्रीराम वनविगमन नाम अष्टमोऽध्याय गोडः.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान
महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. माफ करा, हे असं असतंय बघा, लांबचे पाखरं हाणायचे.